नमस्कार, मी नाना कदम, पोलीस किसान सहकारी संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचे आपले प्रमुख अतिथी आणि पाहुणे आ- आज या ठिकाणी आलेले आहेत श्री अनवरभाई शेख, अ, राहणार भोसे आणि पंढरपूर. आदरणीय शेख साहेब आपल्याकडं जवळपास दोन हजार चौदा सालापासून भोसे ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी चालवतात आणि बरेचसे त्यांचे प्रोजेक्ट हे निर्यातक्षम आहेत आणि आज भाईंनी मोठ्या प्रमाणात कोल्ड स्टोरेज आणि केळी, त्याचबरोबर द्राक्ष, बेदाणा या गोष्टी निर्यात करण्यासाठी आज त्यांचे प्रयत्न चालू आहेत. काल आपल्याकडं पोलीस किसानचे जे राज्यस्तरीय अधिवेशन झालं, या अधिवेशनाला जे उद्घाटक नेम आले होते ते आदरणीय डोळे साहेब आणि विलास शिंदे, हे दोघंही सरांचे मित्र आहेत. तर भविष्यामध्ये पंढरपूर भागातून असेल किंवा सोलापूर जिल्ह्यामधून उत्तम प्रकारचा माल निर्यात होण्यासाठी भोसे ॲग्रो आणि पोलीस किसान एकत्रित काम करेल आणि त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आज अनवरभाई या ठिकाणी आले आहेत. अनवरभाई, थोडासा परिचय आपला देऊन आम्हाला शुभेच्छा द्याव्यात मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी अनवर बाबूलाल शेख, भोसे, तालुका पंढरपूर. अ, भोसे ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड ही आमची शेतकरी उत्पादक कंपनी असून ही दोन हजार चौदापासून शेती क्षेत्रामध्ये विविध प्रोडक्टवरती काम करत आहे. अ, अ, नाना कदमांचा आणि आमचा परिचय गेल्या दहा वर्षापासून असून नाना ही अ, दहा वर्षापासून ह्या चळव चळवळीत अ, प्रयत्नशील आहेत की शेतकऱ्यांच्या मालाला योग्य अ, भाव मिळावा किंवा त्यांचं मार्केटिंग व्हावं, ही त्यांची नानांची पहिल्यापासून धडपड असते आणि वेळोवेळी आम्ही ह्या संदर्भात चर्चा करून त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करतोय. आत्ता नानांनी अ, पोलीस अ, किसानच्या माध्यमातून अ, आत्ता अ, विलास अ, शिंदे साहेबांना सह्याद्रीच्या आणि डोळे साहेबांना आत्ता बोलवलं होतं आणि आत्ता भोसे ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड बरोबर किसान पुल पोलीस किसान बरोबर येऊन अ, द्राक्ष, डाळिंब आणि अ, बेदाण्याच्या मार्केटिंगसाठी अ, नाना आणि भोसे ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आपण एकत्रित येऊन आता प्रयत्न करणार आहोत. अ, त्यासाठी आता भोसे ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेडची जी यंत्रणा आहे, आता आपलं दोन हजार मॅट्रिक टनचं cold storage, pack house, pre cooling, निर्यातक्षम माल अ, जाण्यासाठी आपण डिसेंबरपासून आपल्या भोसे येथून चालू करत आहोत आणि अ, मी आशा करतो की पोलीस किसान अ, संस्थेमार्फत आणि नानांच्या मार्फत अ, तिथून बाकीच्या इतर तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सुद्धा माल तिथं आणून तो अ, सह्याद्री आणि अ, डोळे साहेबांच्या माध्यमातून एक्सपोर्ट केला जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.